बाबू दाखवते बस माझ्या मांडीवर. या.
बाबू ही खायची छान असते ती. हे बघा कसं झालंय आपलं पीठ.
हे बघ माझी शिंपल्या.
हा बघ तुला शिंपल्याचा गोळा पण मिळाला. वा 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 वा. नमस्कार मंडळी, बोल नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार. आज मी वाड्या, तुम्ही शिंपल्या म्हणा, अजून काय म्हणा, तिसऱ्या म्हणा, त्याच्या भज्या काढणार आहे. भज्या म्हणजे अगदी कढईत तळणाऱ्या नाही, तव्यावर थापणाऱ्या वड्या करणार काढणार आहे. मस्त वाड्या मिळाल्या तर म्हटलं चल त्या तव्यावर थापणाऱ्या वड्या केलेल्याच नाही मिळत, तर म्हटलं आज करते आहे करते आहे, तर म्हटलं तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण करून बघा. त्या मुली सगळ्या करून बघतात ना, त्यामुळे मला करायला पण आवडते. आणि माझी प्रथा बघा, प्रथाचं बघा काय चाललंय. मम्मा मम्मा कुठे आहे मम्मा? मम्मा आता ती शाळेतून आली, जेवायला बसले, नंतर भेटेलच तुम्हाला. प्रथाला तुम्ही सांगता प्रथा काय करते, प्रथा हे असत, मम्मा येईपर्यंत असत. प्रथा तुझे केस दाखव बाळा सगळ्यांना, केस दाखव, कुठे आहेत केस? अरे वा. आणि माझ्या बाळाचे डोळे कुठे आहेत? पण डोळे, वा. नाक कुठे आहे राजा? हा दात रे बाळा तुझे दात. आणि हात गेले वाटतं, हात कुठे आहेत? आहेत ना. आणि पाय मस्ती जास्त आहे ना. बघ पाय दाखव ना तुझे, ते बघ पाय तर गेले, दीदीने नेले. पाय कुठे आहेत? पाय तुझे, तुझे तुझे पाय कुठे आहेत? मूड आहे सगळा, मूड मुडीवर आहे सगळं. दाखवतं तर सगळं दाखवते. पाय हा हा असं असं काय, वा बघ तू कर. हे बघा अशी मस्ती असते, म्हणजे सारखं तिला बघावं लागते. इथे धडपडेल, तिथे धडपडेल, तिथे धडपडेल, असं काय बघा, हे बघा असं चालू असते. सतत खिडकी बंद ठेवावी लागते या पोरीसाठी. पण प्रथापेक्षा आजी जास्त घाबरते.
गोल फिरवा, फिरेल फिरेल. हा थांबा, सोडा ना तिचा.
वा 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 वा, अरे वा, अरे नीट इथे मार, इथे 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 मार, इथे इथे तुला जरा कमी पडेल, मार बरं. चल. हा हा, अरे वा. हा आणि आता उडी मार. हा हा हा,
सोडा सोडा तिचा.
मार उडी, मार
वन टू अँड थ्री. मारू दे.
मार. वन. प्रथा काय करते? आजीला नमा करते, नमा कर. हे बघ इथे पाय ठेवले बघ, हे काय इकडे नमा कर. जय सद्गुरू सुखी ठेव देवा. मामाला नको करू, मामाला नाही करायचं असतो. बाळा तुझे पाय दाखवू कुठे आहेत? पाय पैजण आणि पाय, हे बघा पाय पण तिथे आहेत. अरे जमिनीला नमस्कार करते. आज जाते वाकडं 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 वाकडं. फिरत. दीदीचं दप्तर कुठे आहे? कुठे दीदी? कुठे आहे दीदी? हा कुठे गेली दीदी? कुठे आहे? बाबा नाही, दीदी आली बघ. नाच ग गुमा कशी मी नाच, नाच ग गुमा, नाची कर ना, नाची कर, नाच ग गुमा कशी मी नाचू, नाच ग गुमा. बाबू तुझे बाबा कुठे गेले? हा कुठे गेले?
दीदीचे बाबा कुठे गेले? कुठे? तर आता आपण तिसऱ्या वाड्या शिंपल्या कशा उकडायच्या, कशा साफ करायच्या, कशा त्याच्या भज्या काढायच्या, सगळं तुम्हाला व्यवस्थित दाखवते. त्याला काय सामान लागते ते सगळंच दाखवते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. वाड्या धुवून घेतलेल्या आहेत, आता मी उकडायला ठेवते गॅसवर.
ए बाबा ना ते बाबा
लागली लागली लगेच लागते.
बाबा
प्रतीक, आवाज दे.
ओढी बसली ना तिला तिला ते कोण कोणी मार तिला जसं असं मारलं तर नाव सांगेल, ते ओरडलं तर नाव सांगेल, तिने मारलं तर चालतं. म्हणजे काय
दीदीला मारते, रात्री दीदीला रडवली.
फटके द्यायला लागते.
दीदी रडली, बाबाला फोन करून सांगते प्रथाने मला मारलं. तर प्रथा तुझी एवढी काय तुला मारणार आहे ग?
मारलं.
खरंच मारलं, खरंच मारलं. बघा मंडळी, वाड्या उकडून झालेल्या आहेत. आता मी थंड करण्यासाठी ताटात ठेवते. मी तिला पंखा लावून बसली, हॉलमध्येच बसले आता गोळे काढायला. हे बघा, हे असे घ्यायचं, हे टोपली राहिली तिकडे शिंपल्या टाकायची, असे काढायचे. खूप मजा येते खायला, मजा येते काढायला पण मजा येते. पण जरा गरम आहे ना, गोळा छोटा आहे आणि ह्या भज्यांना ना छोटाच गोळा बरा, भरपूर गरम.
ये बाबू आपण पण साफ करून बघूया कशा करतात तर. ये लवकर प्रथा, ये पाऊ दाखवते तुला, ये ये लवकर पाऊ दाखवते बघ, ये लवकर पाऊ दाखवते बस मम्माच्या मांडीवर या.
बाबू ही खायची छान असते ती. दीदी असते त्यातले गोळे थोडे खाल्ले असते, तिला आवडतात.
तसे कच्चे
मग मग खारट असतात ना ते, त्याला आधीच मीठ असते, खाडीच आहे ना ते. आज तिला पेन मिळालं. हे बघ कसं रंगवून ठेवलंय ते मला पण, स्वतःने पण रंगवलंय ना मला पण.
ती ती पण तिच्या तिच्या पायावर, हातावर, तोंडावर सगळं सगळं.
पेन मिळाला ना दीदीचा.
हम्म दुखू
मम्मी मम्मा मम्मी
मम्मी एक एक याच्यात दोन दोन कसे आहेत आणि एक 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 मध्ये येते मग
दोन नसतील, एका आता दुसरा त्याचा अडक म्हणजे निघतो ना सुटून तर दुसऱ्या ह्याच्यात जातो तो.
हा असं पण आहे का?
हा, एकात एकच असतो तो. वाट्या छान आहे, मस्त आहे.
आता हे बघा, हे बघ, हे बघ दोन आहे.
हा, आता तो काढून बघ, तू काढून बघ, बघ मग तो गेलेला असतो याच्यात, एक चिकटलेला असेल.
हा हा
हा, आणि एक सुटा असतो ना, तो त्याला चिकटलेला असतो.
काय ग बाबू,
झोपायचं नाही. हा हा, घाई नाही करायची तुला बाबू,
येते येते हे काय देते का तुला? राग राग रघुला राग आला चला.
लगेच राग येतो तिला. बघा कसा राग आला तो. हो, आता कुठेतरी जाऊन बसेल.
जिथपर्यंत आपण जात नाही तिथपर्यंत तिथे जाईल, नाही नंतर येऊन बघेल कोण गेलं नाही ते स्वतःच येईल.
कोणीच नाही हो आमच्या घरात असं रागाचं.
कोई भाव नहीं दे रहा मेरे का.
हा
हा, करते ती, पण घरात तर दीदीला पण नाही राग मिळत.
पण भाव देत नाही ते.
पण ही बघ ना कशी रागाची आहे ती.
आली आली बघा, कोण विचारलं ना तर आली.
कोणी कोणी विचारलं का येते बघायला.
झाला राग शांत.
आली.
कोणी भाव नाही दिला बघा.
बरी आहेस ना? बरी ना तू? बाबू, कुठे गेलेली तू फिरायला? काय झालं होतं तुला? राग आला?
परत परत चालले.
परत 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 परत
इथे इथेच कर ना, साक्षात नमस्कार घाल इथे.
आता परत आहे ना, आता दोन मिनिटं थांबेल तर परत येईल स्वतःहूनच. आवाज दिला का जास्त आकडते, आवाज नाही दिला ना का आपोआप येईल बघ.
हो.
हे बघ.
खूप करतोय.
आणि प्रतीकने इकडे काय केलं ना, ओरडला ना तो इथून येईल तवा तवा किचन मध्ये. आजी बाबा ई बाबा, म्हणजे तू चल ना त्याला मार, त्याला दम दे असं. हे बघा मंडळी, वाड्याचं पाणी एवढंच निघालेलं. आता वरचं जरा असं पाणी घेऊया आपण, कारण खाली माती वगैरे असते ना, मग ती नाही घेतलेलीच बरी. हे बघा खाली माती असते, हे बघा, तिला खालचं घ्यायचंच नाही. तर वाड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघा तुम्ही. तांदळाचं पीठ आहे, चण्याचे पीठ आहे आणि पातीचा कांदा आहे, आपला साधा कांदा आहे, लिंबू आहे अर्ध, कोथिंबीर, टॅमॅटो आणि आलू आल्या लसणाची पेस्ट आहे, मसाले आणि तेल, मीठ. आता आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, चण्याचं पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ, पाती कांदा, आपला रोजचा कांदा, घरगुती कांदा, कोथिंबीर, टॅमॅटो आणि हे उकडून घेतलेले वाड्याचे गोळे. घरचा मसाला टाकला, हळद टाकली, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर. आता लसूण आल्याची पेस्ट टाकूया, मीठ टाकूया चवीनुसार, लिंबू पिळून घेऊया. तर छान असं मिश्रण करूया, कालवून घेऊया. हे बघा इतकं छान मिक्स झालेलं आहे. एवढा वेळ ठेवला, अर्धा तास जवळजवळ ठेवला. ओवी शाळेतून आली, ती आता कपडे बदलते. आता म्हटलं भजी आपण काढायला सुरुवात करूया. हे बघा कसं झालंय आपलं पीठ, असं पीठ झालंय. आता आपल्याला वड्या काढायच्या आहेत. हे बघा असं घ्यायचं, थोड्याला असं पीठ घ्यायचं, असे असे थापायचे जरा, अशा थापायच्या, बारीक मोठ्या अशा थापायच्या, जसे आपल्याला थापता येतील तशा. सगळं टाकलं ना त्याच्यात व्यवस्थित छान येतात. आणि त्यात वाड्याचे गोळे असले तर काय विचारूच नका, अजून सुंदर. आता हे होऊन देऊया जरा, पाच मिनटं होऊन देऊया, नंतर मग पलटूया. तर बघूया झाल्यात का, आपण पलटी मारूया. हे बघा अशा उलट्या केल्या ना का जरा असं दाबायची, म्हणजे जरा पातळ होऊन जाते आणि आतमधून पण व्यवस्थित शिजली जाते. आता हे व्यवस्थित शिजवून द्यायच्या, जरा खरपूस झाल्या पाहिजेत ना छानपैकी. ते तळण्यापेक्षा जास्त तेलात तळण्यापेक्षा ह्या छान लागतात, लागतात पण छान आणि जास्त तेल पण नाही जात. खालून वरून अगदी मस्त शिजलेल्या आहेत त्या. ओवीचे कपडे बदलून झाले पाहिजेत का? ओवी आली ना, अरे आली का?
मी काय म्हणत एवढं मस्त सुगंध येतो.
हे बघ सुगंध आला.
काय
काय सांग, ओळख तू ओळखायचं.
भजी आहे काय नाही
कसली भजी तरी सुद्धा ओळख. सुगंध नाही आला तुला?
शिंपले.
शिंपल्या म्हणजे बरोबर वास आला तुला. आता त्या शिंपल्यांची भजी तू खाणार आहे, त्याच्यावर तुला हा टेस्टिंग तुला हे देऊ, हा गरम गरम तुला मी देते.
हा, टेस्टिंग मी कर. काय बनवलेत ना?
हो हा, नवले नवलेश दादाला पण खायला सांगायचे आहेत हा.
आज का टेस्ट मारतो तू आहे. का टेस्ट मला आवडत नाही म्हणून मी खाणार नाही, पण तू तू बोलली ना की छान आहे तर मी खाणार आहे.
नाही एक खाऊ, हा एक खाऊन बघ.
ओकी डोकी.
नवलेश मामाला सांग एकच खाऊन बघ. तिला आता मी त्याच्याबरोबर हा श्वास देते, टॅमॅटोचा श्वास.
बस.
जा बरं टेस्ट करून दाखव. इथे बस, खुर्चीवर बस, इथेच इथेच बस, माझ्या डोळ्यासमोर बस. आणि खरं खरं सांगायचा हा, एकदम खरं खरं, मम्मासारखं.
रिव्ह्यू रिव्ह्यू द्यायचा चांगला.
मम्मा कशी खरं खरं सांगते, हो तर हो नाही तर नाही, तसं सांग. मग नवलेश मामा पण खाणार आहे. गरम आहे हा.
मस्त
कशी आहे, कशी आहे?
मस्त क्रिस्पी आहे.
तिखट? काय बोलते?
ते बघा शिंपल्या
हा बघ, तिला शिंपल्याचा गोळा पण मिळाला. वा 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 वा, बघ आवडली भरपूर. मग सगळ्यांना सांगायचं आपण, सगळ्यांनी करून बघा.
सगळे करून बघा घरी.
मग मी टेस्ट करू शकतो का होय?
हा,
नवलेश मामा टेस्ट, नवलेश मामाला दे जरा, तोडून तोडून दे जरा.
हम्म, भजीसारखा लागतो.
हा मग आता तू पण घे आणि गरम गरम खाऊन घे.
खाल्ला मी,
सगळे या खायला.
सगळे या खायला. पोरगी माझी कंटाळलेली असते, सकाळी जाते शाळेतून, ती आता घरात येते, नुसती वैतागलेली असते. अशी जरा हे केली ना का पातळ होते आणि त्यांनी शिजली जाते व्यवस्थित. तर मंडळी, ह्या माझ्या वाड्यांचं शिं तुम्ही वाड्या म्हणा, शिंपल्या म्हणा, तिसऱ्या म्हणा, हे ह्याचं जे आम्ही भज्या काढलेल्या आहेत, तव्यावर काढलेल्या आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून पण सांगा आणि करून बघाच तुम्ही. माझ्या ओवीला तर भरपूर आवडल्या, नवलेशला पण आवडली.
पहिल्यांदा खाल्ला मी.
हा, नवलेशनी पण पहिल्यांदा खायला त्याला आवडली. तर तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा. आणि ह्या सगळ्यांनी खायला भरपूर आहेत, सगळ्यांनी या खायला. तर बस आजचा व्हिडिओ एवढाच आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाय.